महाड येथे पुन्हा आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीत मनुस्मृतीचे दहन. राज्य शासनाने लागू केलेल्या श्लोकांचा अभ्यासक्रमात समावेश केल्यामुळे निदर्शने. मनुस्मृतीतील श्लोकांचा समावेश शालेय अभ्यासक्रमात करणाऱ्या राज्य शासनाच्या निर्णयाचा आज महाडमध्ये निषेध करण्यात आला. यावेळी बौद्ध जन पंचायत समितीचे सभापती आनंदराज आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी त्यांच्या समवेत असंख्य अनुयायी मनुस्मृती दहन करण्यासाठी महाडच्या चवदार तळ्यावर दाखल झाले होते. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून यावेळी रॅली काढत थेट महाड येथील ऐतिहासिक चवदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आनंदराज आंबेडकर हे स्मृतीस्थळावर दाखल झाले. त्यानंतर त्यांनी तिथे मनुस्मृतीचे दहन केले. CT India News साठी महाडवरून प्रतिनिधी निलेश लोखंडे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आनंदराज आंबेडकर आगे बढ़ो, आनंदराज आंबेडकर आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, बौद्धजन पंचायत समितीचा, भारतीय बौद्ध महासभेचा, डॉक्टर
बाबासाहेब आंबेडकरांचा, सन्माननीय आनंदराज आंबेडकर साहेबांचा.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो, डॉक्टर
हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो.
बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये क्रांती केली आणि या देशामध्ये समतेवर रचना असणारा हा समाज निर्माण व्हावा ही बाबासाहेब आंबेडकरांची इच्छा होती आणि त्या पद्धतीनं बाबासाहेबांनी या देशात संविधानसुद्धा समता, न्याय, बंधुत्व याच्यावर आधारलेलं हे संविधान आपल्याला दिलं. परंतु आपण पाहतो, बाबासाहेबांनी केलेल्या क्रांतीविरुद्ध काही मनुवादी, जातीवादी मंडळींनी परत एकदा या देशामध्ये प्रतिक्रांती करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बाबासाहेबांनी जे जे समतेसाठी केलं त्याला विरोध करण्याचा आणि परत एकदा मनुस्मृतीचं एक प्रकारे या इथे प्रस्थापित करण्याचा प्रयत्न, अघोषित प्रयत्न या इथे पुस्तकामधून मनुस्मृतीचे श्लोक लहान मुलांना त्यांच्या पाठ्यपुस्तकामध्ये टाकून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पद्धतीने मनुस्मृतीचा या इथे प्रस्तावित करण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्याला आमचा विरोध आहे. कारण या मनुस्मृतीमध्ये माणसा माणसामध्ये भेद निर्माण करणारी जाती व्यवस्था, महिलांना, दलितांना, ओबीसीना हे शूद्र आहेत, जनावरासारखे आहेत, अशा पद्धतीची श्लोकामध्ये असणारी भाषणं आणि महिलांना गुलाम आहेत आणि त्या सतत आई जन्मापासून जन्मल्यानंतर वडिलांच्या धाकामध्ये, त्यानंतर किती खराब नवरा असेल, दारुडा असेल, व्यभिचारी असेल तरी पतीच्या धाकामध्ये आणि त्यानंतर तो मुलांच्या म्हणजे ती स्त्री मुलांच्या दबावाखाली असायला पाहिजे, अशा पद्धतीचं अत्यंत दुर्दैवी वक्तव्य या मनुस्मृतीमध्ये केलेलं आहे. आणि ते समस्त या देशामधल्या सर्वच आमच्या माता भगिनीसाठी अत्यंत घातक आहे. आणि या सर्वाचा विचार करून बाबासाहेबांनी त्या काळामध्ये ही मनुस्मृतीचं दहन केलं होतं. आणि परत एकदा या इथं ह्या मनुस्मृतीला उजाळा देण्याचा प्रयत्न केला जातो. आणि म्हणून 95 वर्षानंतर आम्ही या देशामध्ये हा जो प्रयत्न केला जातो आहे त्याला ठेचून काढण्याचा प्रयत्न आंबेडकरी समाज या इथे करत आहे. आणि त्याला त्याचाच एक प्रयत्न म्हणून ज्या बाबासाहेबांनी 25 डिसेंबर 1927ला या महाड मुक्कामी या मनुस्मृतीचं दहन त्यांचे सहकारी सहस्रबुद्धे यांच्या हस्ते केलं, आज मला आनंद वाटतो आहे की याच मनुस्मृतीचं दहन आम्ही त्या काळचे बाबासाहेबांचे सहकारी सुलभा नाना टिपणीस यांचे नातू मिलिंद टिपणीस यांच्या हस्ते आम्ही करत आहोत. आणि परत एकदा इतिहासाची पुनरावृत्ती करून खऱ्या अर्थानं या देशामध्ये आज सुद्धा बाबासाहेबांचा विचार हाच विचार प्रामुख्याने राहणार आहे. बाबासाहेब संविधान हेच या देशामधलं समतेवरचं आधारलेलं आहे.
सर, आपली मागणी या प्रकरणात.